याड लागलं र याड लागलं र, मोबाईलचं जाम याड लागलं र. इस्त्री करताना फोन येता एकानं, इस्त्री करताना फोन येता एकानं, इस्त्री कानाला लावली कान भाजलं र. कार चालवत एक खुळ पुण्याला चाललं. आता पुणे म्हणजे विद्वानांचं शहर, आपण मसापाच्या सभागृहात आहोत. कार चालवत एक खुण पुण्याला चाललं, फोनवरती बोलत ते ठाण्याला पोचलं. याड लागलं र याड लागलं र. आता हेडफोन असतो, हेडफोनवर गाणी ऐकत खुळ दात घासू लागलं आणि टूथपेस्टच्या ऐवजी शेविंग क्रीम हाती घेतलं. अहो मेसेज वाचत मंडईत कोणी चाललं आणि पिशवीच्या ऐवजी बनियन हाती घेतलं. खड्ड्यामध्ये पाय गेला पालथ पडलं, शर्ट फाटला फेकून तो हे उघड चाललं. याड लागलं र याड लागलं र. आता घरातल्या कामवाल्या बायका असतात, त्यांच्याकडे सुद्धा मोबाईल आहेत हल्ली. आजच एक मेसेज आला होता की मोबाईलवरती व्हिजिटिंग कार्ड काढले का बाईनी, कामवाल्या बाईनी, धुण्याचे किती, भांड्याचे किती वगैरे. ते व्हिजिटिंग कार्डचं सगळीकडे व्हायरल झालेलं आहे. कामवाल्यांकडे मोबाईल असतो. कामवाल्या मंजुळेनं साहेबाला मेसेज दिला, आठ दिवस येत नाही तुमच्या घरी मी कामाला. हो साहेबान उलटा तिला मेसेज हा धाडून दिला, तुझ्यासाठी झुरतोय मी, लवकर ये ग मंजुळा. मालकिणीला तिनं तो मग मेसेज धाडला, साहेब घरात मग धुणी भांडी करू लागला. याड लागलं र याड लागलं र. फोनवरती बोलत येड कॉलनीत पोचलं आणि चॅटिंगच्या नादात शेजाऱ्याच्या घरी घुसलं. अहो शेजारच्या बाईन त्याला मग बाहेर काढलं. अहो कळना येड्याला घर नेमकं कुठलं आपलं. बायकोन मग ओळखून घरात ओढलं, अर्धवट हे तिलाच thank you ताई बोललं.
याड लागलं र, याड लागलं र. सासूबाई सुनबाई दोघींकडे मोबाईल असतात. सुनबाई घाई घाईनं स्वयंपाक करू लागल्या आणि वरण भाताचा कुकर लावूनी व्हॉट्सॲप बघत बसल्या. अहो तास जाहला शिट्टी वाजना, सासूबाई कडमडल्या, गॅस नव्हता पेटवला म्हणून त्याच उभ्या पेटल्या. त्याही फोनवर बघत चहा करू लागल्या, दुधाऐवजी इडली पीठ ओतू लागल्या. याड लागलं र, याड लागलं र. बागेच्या कोपऱ्यात प्रेमिकांची जोडी बसली आणि क्लिपा बघत येडा बसला, दुसऱ्या संगे पोरगी चालली. फोनवरती फोनवरती बोलत आई बाळापाशी आली आणि बाळाऐवजी मांजरा आला. बाळाऐवजी मांजरा आला, मांडीवर थोपटू लागली. म्हणून मंडळी फोन घेताना हे ध्यान ठेवूया, भलत घडू नये याचं सारे जण ध्यान ठेवूया. याड लागलं र, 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 याड लागलं र. धन्यवाद.